इतिहासाचे पान उलटताना एक गोष्ट सतत लक्षात येते. एखादी महान सत्ता कधीही एका घटकामुळेच कोसळत नाही, ती अनेक कारणांच्या गुंतागुंतीतून हळूहळू झिजते. आणि जर तुम्ही भारताच्या इतिहासातील सर्वात प्रभावशाली साम्राज्यांपैकी एक मौर्य साम्राज्य याकडे पाहाल, तर त्याच्या तेजस्वी उत्कर्षामागे जितका बुद्धाचा धम्म होता, तितकाच त्याच्या अधोगतीतही बौद्ध धर्माचा एक अप्रत्यक्ष पण महत्त्वाचा वाटा दिसून येतो. हा निबंध त्या गुंत्यात उतरतो, एका महान विचारधारेचा सत्तेच्या वास्तवाशी संघर्ष आणि त्यातून उभे राहिलेले एक ऐतिहासिक सत्य. आदर्श जेव्हा राजकारणावर छाया टाकतो, तेव्हा सत्ता कोसळते. कलिंग युद्धानंतर अशोकाने तलवार खाली ठेवली आणि धम्म स्वीकारला. रक्तपात पाहून हादरलेल्या मनाने त्याने आयुष्य बौद्ध तत्त्वज्ञानाला समर्पित केलं. तो झाला धम्मसम्राट, बौद्ध नैतिकतेचा प्रचारक, करुणेचा राजदूत. पण जिथे शासन तलवारीने उभे होते, तिथे अचानक अहिंसेची शिकवण प्रशासनासाठी एक नवा धक्का ठरली. युद्ध, सैन्य आणि सामरिक जागरूकता बाजूला सरकवून नैतिकतेचा आग्रह घेऊन चालणं हे सम्राटासाठी योग्य होतं, पण संपूर्ण साम्राज्यासाठी नाही. अशोकाने बौद्ध धर्मासाठी मन, बुद्धी आणि संपूर्ण खजिना अर्पण केला. विहार, स्तूप, धर्मदूत, शिलालेख. त्याने बौद्ध धर्माचा प्रचार भारतातून श्रीलंकेपर्यंत नेला. हे एका धर्मासाठी स्वप्नवत होतं, पण राजकीयदृष्ट्या काय? राजकोषाचा अतिवापर, प्रशासनाकडे दुर्लक्ष आणि संरक्षणासाठी लागणाऱ्या निधीची कमतरता हे परिणाम दिसू लागले. जेव्हा राजकोष धर्मासाठी ओसंडून वाहतो, तेव्हा सीमा राखणारे सैनिक उपाशी राहतात. ही व्यथा अशोकाच्या काळात प्रथमच दिसू लागली. अशोकाने बौद्ध धर्माला प्रोत्साहन दिलं, पण त्याच वेळी पारंपरिक ब्राह्मण वर्ग उपेक्षित वाटू लागला. पूजा, यज्ञ, वैदिक विधी हे सारे मागे पडू लागले. आणि जिथे ब्राह्मण नाराज होतात, तिथे त्यांचे समर्थक लोक, व्यापारी आणि काही राजकीय घटकही नाराज होतात. आणि ही नाराजी शेवटी उठावात बदलते. या असंतोषाची परिणती पुढे शुंग वंशाच्या स्थापनेत झाली, जिथे पुष्यमित्र शुंग या ब्राह्मण सेनापतीने मौर्य सम्राटाची हत्या करून सत्ता हस्तगत केली आणि बौद्ध धर्माविरुद्धची प्रतिक्रिया उग्र रूप घेऊ लागली. बौद्ध तत्त्वज्ञान हे संयम, वैराग्य, संन्यास आणि दुःख निवारण्यावर आधारित होतं. पण जेव्हा या तत्त्वांचा अतिप्रभाव प्रशासनावर पडतो, तेव्हा सत्तेची धार कमी होते.
धम्माच्या नावाखाली दंड नसल्यानं गुन्हेगारी वाढली. प्रांतीय राज्यपाल बिनधास्त झाले. साम्राज्याची एकसंधता ढासळली. अशोकाच्या मृत्यूनंतर त्याच्या वारसांना हे धम्म टिकवता आलं नाही आणि सत्तेचा गाभा हळूहळू गळून गेला. मौर्य साम्राज्याचं धम्मधारी रूप असतानाच बौद्ध धर्मातही पंथभेद निर्माण झाले. थेरवाद, महायान, वज्रयान. एका सुसंगत राज्यधर्माच्या ऐवजी अनेक उपशाखा निर्माण झाल्या. या वैचारिक विस्कळीततेने बौद्ध धर्माचा एकसंध प्रभावही कमी केला आणि साम्राज्याच्या सांस्कृतिक एकतेला धक्का बसला. सम्राट अशोकाने इतिहासाला एक महान आदर्श दिला: सत्तेतून करुणा निर्माण करणं. परंतु राज्यकारभार म्हणजे फक्त तत्वज्ञान नव्हे, तो हिशोब, संरचना आणि नियंत्रणाचा खेळ असतो. बौद्ध धर्म एक उदात्त तत्वज्ञान ठरलं, पण जेव्हा तो राज्याचा मुख्य आधार बनला, तेव्हा त्याने सत्ता, संरक्षण आणि शासन या तीन पायांपैकी दोन तोडले. आणि म्हणून बौद्ध धर्म मौर्य साम्राज्याच्या पतनाचं मुख्य कारण नसला तरी तो त्या हासाच्या सावलीतला शांत पण परिणामकारक घटक ठरला.